नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आपण आज या व्हिडिओजमध्ये शिकणार आहोत Past tense. Past टेन्सचे जे फोर टेन्स आहेत ते आपण शिकणार आहोत. आता सर्वात पहिले आपण शिकणार आहोत तो आहे आपला साधा भूतकाळ म्हणजे सिम्पल Past tense. तर चला आपण सुरू करूया. पास्ट टेन्समधील पहिला जो आहे तो simple past tense. Simple past tense means साधा भूतकाळ. त्याचं जे सूत्र आहे ते आहे S plus V two plus O plus C. S subject, verb, object. सूत्र जे आहे ते आपलं असं वाक्याला लागणार आहे. तर आता या सूत्रा सूत्राचा जो उपयोग आहे तो आपल्याला वाक्यामध्ये कसा करायचा आहे, तर ते एक एक करून आपण सेंटेन्स बघूया. तर चला, subject plus V two plus O plus C. तुम्ही सर्व हे नोट करून ठेवा तुमचे नोटबुकमध्ये, कारण की हे सूत्र जे आहे याच्यानुसारच आपले जे सेंटेन्स आहेत ते बनणार आहेत. तर बघूया, सर्वात फर्स्ट सेंटेन्स आहे I wrote a letter. Second आहे आपलं I did not write a letter. हे जे आहे हे निगेटिव्ह, not आपलं इथे लागलं, सब्जेक्ट आला, व्हर्ब आला, ऑब्जेक्ट आणि लेटर आपलं आलं, तर आपलं हे झालं निगेटिव्स. आणि थर्ड आहे did I write a letter. हे झालं इंटरोगेटिव्ह म्हणजेच प्रश्नार्थक हे आपलं झालेलं आहे. इथे क्वेश्चन आपण विचारलेलं आहे did I write a letter यानुसार. फोर्थ आहे she completed her homework. आणि फिफ्थ आहे he gave me a pen. यानुसार जे आहे पास्ट टेन्समधील तुम्हाला जे सूत्र वापरून हे वाक्य आपल्याला बनवायचे आहेत. हे प्रत्येक एक्झ एक्झाममध्ये आपल्याला पास्ट टेन्सचा विचारला जातो, तर याचनुसार तुम्हाला सेंटेन्स बनवायचे आहेत. हा फॉर्म्युला जो आहे हाच फॉर्म्युला तुम्हाला यूज करायचा आहे पास्ट टेन्ससाठी. एकदम सिम्पल आणि साधा आहे. आता याचा यूज कसा करायचा आहे ते आपण बघूया. साध्या भूतकाळाचा वापर आपल्याला कसा करायचा आहे म्हणजे use of simple past tense. तर साध्या भूतकाळाचा जो वापर आहे तो कसा करायचा आहे तर ते एक एक करून आपण बघूया. भूतकाळ घडलेल्या घटनेची निश्चित वेळ दिल्यास वाक्याचा काळ साधा भूतकाळ असतो. जर घडलेल्या घटनेची जर निश्चित वेळ असेल तर जर निश्चित वेळ जर घडलेल्या घटनेची आपल्याला दिलेली असेल तर वाक्याचा जो काळ आहे तो साधा भूतकाळ आपला असतो. तर कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट एक्झाम्पल जे आहे ती he come yesterday. Yesterday आपल्याला हे कालचं सांगितलं, आता निश्चित वेळ आपल्याला इथे दिलेला आहे he come yesterday. तर हा कालचा वेळ निश्चित आहे म्हणून हा आपला झालेला आहे साधा भूतकाळ. सेकंड आहे एक्झाम्पल आपलं she left the college last year. Last year आपल्याला निश्चित वेळ दिलेला आहे, हा झाला आपला सिम्पल Past tense. Third आहे she pass S S C in टू थाउजंड हे आपल्याला टू थाउजंडमधली घडलेली घटना आहे, तर याची निश्चित वेळ आहे, म्हणून हा झाला साधा भूतकाळ म्हणजे सिम्पल Past tense यानुसार. आता त्याच्यामधला सेकंड आपण बघूया कसा उपयोग करायचा. आता ॲगोच्या वाक्याचा काळ साधा भूतकाळ असतो. आता ज्या ज्याच्यामध्ये ॲगो आहे, जर ॲगोच्या वाक्याचा स काळ हा जो काय असतो, साधा भूतकाळ असतो, परंतु नुकतीच पूर्ण झाले क्रिया दर्शवणे मात्र पूर्ण वर्तमान काळ असतो. आता जर एखादे आता जर ॲगो असला तर ॲगोचं जे वाक्य असतं त्याचा जो काळ असतो तो साधा भूतकाळ असतो, म्हणजे सिम्पल Past tense असते. पण एखादी गोष्ट आता लगेच घडलेली आहे, नुकतीच घडलेली आहे, म्हणजे घडून झाली, पूर्ण घडलेली आहे ती घटना, तर ती घटना जर दर्शवला तर तो काय असतो आपला पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वंत वर्तमान काळ म्हणजेच आपला जे आपण आहे present tense, present perfect tense आपण जे मागच्या वेळ बघितलं लास्ट व्हिडिओजमध्ये आपण प्रेझेंट टेन्स पण आपण शिकवलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. तो प्र प्रेझेंट टेन्स तुम्हाला बघितल्यानंतर तुम्हाला Past tense पण तुमच्या लक्षात येईल. तर आता एक्झाम्पलमध्ये बघूया. I receive a letter a week ago. A week ago आलेला आहे, तर हा आपला झाला सिम्पल Past tense. Second आहे I have seen the child three minute ago. यानुसार जे आहे वाक्यामध्ये आपल्याला उपयोग करायचा आहे. थर्ड आहे भूतकाळातील सवय दर्शवण्यासाठी साधा भूतकाळ वापरतात. आता भूतकाळाची एखादी सवय आहे किंवा हॅबिट्स म्हणजे आपली कोणती एखादी गोष्ट आहे, तर ती जर आपल्याला दर्शवायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला साधा भूतकाळ वापरायचं वापरावा लागला वापरावा लागेल. तर तो कसा वापरायचा आहे एक्झाम्पलमध्ये बघूया. He got up early in the morning when he was in Pune. तर हे झाले साधा भूतकाळ जी सवय आपण दर्शवलेली आहे ती. आता फोर्थ फोर्थ आपण बघूया. भूतकाळातील सवय पुढील तीन प्रकार दर्शवतात. आता तीन प्रकार दर्शवतात तर ती कशी, तर आता ते शब्द बघूया काय काय त्याच्यामध्ये लिहिल. भूतकाळातील जी सवय आहे ते तीन प्रकार दर्शवतात, पण ती कशी दर्शवतात, त्याच्यामध्ये कोणते शब्द येतात ते आपण बघूया. व्ही टू वुड येतो plus V one used to plus V one यानुसार जे आहे ते वाक्यामध्ये आपल्याला येणार आहे. तर ते कसं येणार एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट एक्झाम्पल आहे my mother always drove a scooter for going to office. यानुसार आपण वापर केलेला आहे. Second, my mother would drive a scooter for going to office यानुसार वापर करायचा आहे. थर्ड आहे my mother used to drive a scooter for going to office. आता एकाच सेंटेन्सचे आपण तीन सेंटेन्स बस बनवलेले आहेत. तर हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. यूज टूचा पण वापर झालेला आहे आपला, गोईंगचा पण वापर झालेला आहे. जे शब्द आपण बघितले त्या शब्दांचा तीनही वाक्यांमध्ये आपला वापर झालेला आहे. तर ते शब्द आपल्याला असे वाक्यामध्ये टाकायचे आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता फिफ्थ नंबरचा बघूया. सब्जेक्ट प्लस विश किंवा विशेष नंतर येणाऱ्या वाक्याचा काळ साधा भूतकाळ असतो. आता सब्जेक्ट असेल आणि सब्जेक्ट नंतर विश किंवा विशेष नंतर जो वाक्याचा काळ येतो तो साधा भूतकाळ असतो आपला. परंतु जर विश असल्यास पुढील वाक्याचा पूर्ण भूतकाळ करावा. विश किंवा विशेष असला तरच साधा भूतकाळ होतं. ई डी जर लागलं तर तो पूर्ण भूतकाळ होतो आपला, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर ते कसं आपण बघूया एक्झाम्पलमध्ये. I wish I knew his address. आता फक्त विश आलेला आहे तर हे साधा भूतकाळ आपला झालेला आहे. सेकंडमध्ये he wishes he played cricket, हा पण साधा भूतकाळ विशेष झालेला आहे. आता थर्डमध्ये I wished E D लागलेला आहे, I had been a bird. आता हा आपला झालेला आहे पूर्ण भूतकाळ, ई डी लागलेला आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सिक्स आहे इफ अनलेसच्या वाक्याचा काळ साधा भूतकाळ असल्यास मुख्य वाक्याची रचना. जर इफ किंवा अनलेस असेल तर वाक्याचा काळ साधा भूतकाळ असल्यास मुख्य वाक्याची रचना आपल्याला कशी करायची आहे? Subject plus would plus V one plus object plus C अशी आपल्याला रचना करायची आहे. हा जो फॉर्म्युला आहे तो यूज करायचा आहे आपल्याला. इफ किंवा अनलेस वाक्याचा जर साधा भूतकाळ असेल तर अशी आपल्याला रचना करायची आहे. हे जे सेंटेन्स आहे, फॉर्म्युला आहे, हा आपल्याला तिथे वापरायचा आहे. S plus would plus V one plus O plus C यानुसार आपल्याला वापरायचं आहे. दोन दोन वेळा मी तुम्हाला जो फॉर्म्युला आहे तो वाचून दाखवत आहे, हा तुम्हाला लक्षात ठेवायचा किंवा नोट करून ठेवायचा आहे बुकमध्ये, कारण की यानुसारच तुम्हाला इफ किंवा अनलेस आला तर साधा भूतकाळ आपल्याला हे फॉर्म्युला जो आहे, आपलं सूत्र जे आहे, हे वापरूनच आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. तर ते कसं होईल एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट एक्झाम्पल आहे If he studies hard he would pass the exam यानुसार. Second, unless you run fast you would not get the bus यानुसार आपल्याला त्या सूत्राचा उपयोग करायचा आहे. सेवन्थ बघूया. सेवन नंबर, भूतकाळ एका मोठ्या घटनेच्या दरम्यान छोटी घटना अस घडली असेल तर मोठी चालू भूतकाळात, तर छोटी घटना साध्या भूतकाळात असते. आता एखादी मोठ्या घटनेच्या दरम्यान जर छोटी घटना घडली असेल तर चालू भूतकाळ, आणि छोट्या घटनेच्या घडली असेल तर चालू भूतकाळात, आणि छोटी घटना मोठी घटना असेल तर चालू भूतकाळात आणि छोटी घटना असेल तर साध्या भूतकाळात. हे लक्षात ठेवायचं आहे तुला. कन्फ्युजन म्हणजेच तुम्हाला हे लक्षात ठेवायचं, कारण कन्फ्युजन होऊ शकते दोन्ही गोष्टीमध्ये. जर हे छोटी गोष्ट आणि मोठी गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला जी घटना आहे, छोटी घटना आणि मोठी घटना, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. काय वापरायचं ते आता तुमच्या लक्षात आलेलं असेल.
When एक्झाम्पलमध्ये बघूया कसं वापर होणार त्याचा साध्या भूतकाळाचा. When father entered the kitchen, mother was cooking food. जेव्हा फादर एंटर केलं किचनमध्ये तेव्हा मदर काय करत होती? कुकिंग the food, cook करत होती. सेकंड आहे when I saw him, he was watering the plants in the garden. यानुसार वाक्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. एट नंबर आपण बघूया. हार्डली, स्केअरली, बॅरलीच्या वाक्याचा काळ पूर्ण भूतकाळ असतो. हे जे तीनही शब्द आहे त्याचा वाक्याचा काळ काय असतो? भूतकाळ असतो. आणि व्हेनच्या वाक्यात काळ साधा भूतकाळ असतो आणि व्हेनच्या वाक्यामध्ये काय असतो? काळ हा जो आहे साधा भूतकाळ असतो. तीन वाक्य असले तर पूर्ण भूतकाळ असतो. तीन हे जे शब्द जर असले तर हार्डली, स्केअरली आणि बॅरली हे जर शब्द असले तर पूर्ण भूतकाळ आणि व्हेनच्या वाक्याचा साधा भूतकाळ असतो. कसा एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट आहे hardly had he opened the door when the birds flew away. यानुसार हार्डली आपण यूज केलं, हे झालं पूर्ण भूतकाळ. सेकंड बघूया. आता आपलं बघूया नऊ नंबर, एट नंबर आपले झालेला आहे. आता नाईन नंबर बघूया. भूतकाळात एका पाठोपाठ दोन घटना अतिशय कमी अंतराने घडत असतील व पहिल्या घटनेचा काळ साधा भूतकाळ असल्यास दुसऱ्याही घटनेचा काळ साधा भूतकाळ असतो. भूतकाळात एका पाठोपाठ दोन घटना अतिशय कमी अंतराने जर घडत असतील तर पहिल्या घटनेचा काळ तो साधा भूतकाळ असल्यास दुसऱ्या घटनेचा काळ आपला साधा भूतकाळ असतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर फर्स्ट आहे एक्झाम्पलमध्ये बघूया. As soon as the teacher enter the class, the student stood up. यानुसार एक्झाम्पलमध्ये येईल. आता टेन नंबर बघूया. आफ्टरने दोन घटना जोडल्यास पहिली पूर्ण भूतकाळ तर दुसरी साधा भूतकाळात असते. जर आफ्टरने जर दोन घटना जोडल्या असतील तर पहिली घटना पूर्ण भूतकाळ आणि दुसरी जी घटना आहे ती साध्या भूतकाळात असते. एक्झाम्पलमध्ये बघूया. आफ्टर he had spoken हे झाले आपलं स पहिले जे आहे ते भूतकाळ पूर्ण आणि सेकंड आहे we thought over his plan हे झाले आपले साध्या भूतकाळ. यानुसार इलेवन नंबर बघूया. कृतीमध्ये पुनरावृत्ती असेल, अशी कृती भूतकाळातील असेल तर ती साध्या भूतकाळाने दर्शवतात. आता कृतीमध्ये जर पुनरावृत्ती असेल म्हणजे परत घडत असेल घटना तर ती अशी कृती आपल्याला भूतकाळातील असेल आणि ती साध्या भूतकाळाने दर्शवावी लागते आपल्याला. एक्झाम्पलमध्ये बघूया. Some someone knock at the door. यानुसार ट्वेल्व नंबर आहे आपला. कधीही पूर्ण न होऊ शकणारी अट असेल तर, म्हणजे कधीही जी पूर्ण गोष्ट होऊ शकत नाही म्हणजे अट पूर्ण होऊ शकणारी जर अट नसेल तर ती आपल्याला कोणत्याही पुरुष सर्वनामापुढे वेअर हे क्रियापद वेअर हे क्रियापद आपल्याला वापरतात. असं वाक्याची सुरुवात शक्यतो if, as, if, as though, if only, I wish ही विशेष सारख्या शब्दाने होते. यालाच आपण हायपोथेटिकली सब सब्जेक्टिव्ह असे म्हणतात. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट आहे If were the Prime Minister of India हे अनुसार. सेकंड आहे If only you were here. Third आहे I wish I were birds यानुसार. आता तेरा नंबर, थर्टीन नंबर आपलं बघूया. सूत्र आहे, फॉर्म्युला आहे subject plus could, would, might plus V ला जोडून येणाऱ्या वाक्याची रचना साध्या भूतकाळातील असते. हा जो फॉर्म्युला आहे याला जोडून येणाऱ्या वाक्याची रचना ही साध्या भूतकाळातील असते. एक्झाम्पलमध्ये बघूया फॉर्म्युला कसा यूज होतो. तर तो फर्स्ट आहे If she work hard, she would pass the exam यानुसार. आणि सेकंड आहे She open the door so that she could see outside यानुसार आपल्याला वापर करायचा आहे. थर्टीन झालेला आहे. फोर्टीन नंबर बघूया. Always, often, frequently, seldom, usually, twice, thrice हे आवृत्तीदर्शक कालवाचक क्रियाविशेषण असणाऱ्या वाक्याचा काळ साधा वर्तमान काळ असतो. हे वाक्यामध्ये असतील तर वाक हे जे आहे आवृत्तीदर्शक आणि कालवाचक क्रियाविशेषणे जे आहेत अशा असणाऱ्या वाक्याचा काळ साधा वर्तमान काळ असतो. परंतु अशा वाक्याला जोडून एखादे भूतकाळी वाक्य किंवा शब्द आला तर वाक्याचा काळ साधा भूतकाळ होतो. कसा तर बघूया एक्झाम्पलमध्ये. फर्स्ट आहे frequently I get up early in the morning. Second, when I was in Pune, frequently I got up early in the morning असं होणार. आता पंधरा नंबर, फिफ्टीन नंबर बघूया. It is time, it is high time, it is about time हे जे शब्द आहे, वाक्य आहे, याच्यानंतर येणारे वाक्य साध्या भूतकाळात असते. कसं बघूया. फर्स्ट आहे It is time he started playing cricket. It is time याच्यानंतर येणारं वाक्य काय साध्या भूतकाळात असते, म्हणून हे साध्या भूतकाळात आहे. Second, it is high time she left for the bus stop. It is high time आला, हे पण साध्या भूतकाळात. नंबर मागे पुढे झाला आहे सिक्स्टीन. व्हाईलने जोडलेल्या वाक्याच्या काळाची सुसंगती खालीलप्रमाणे असते. व्हाईलने जोडलेली एक्झाम्पलमध्ये बघूया. While she was singing a song, someone threw a stone. त्याचं काय होईल? Past continuous plus simple past यानुसार होईल. त्याच्यामधला सिंगल सेकंड नंबर बघूया. While she knock, I wrote a book. पहिले जे आहे व्हाईल शी कुक हे झालं सिम्पल पास्टमध्ये आणि I wrote a book हे झालं सिम्पल पास्ट यानुसार. थर्ड आहे Make hay while the sun shine. हे झालं imperative sentence plus simple present. आता आपण सिम्पल Past tense बघितला आहे. सेकंड नंबर आपण बघणार आहोत पास्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच चालू भूतकाळ आपण आता बघणार आहोत. चालू भूतकाळ जो आहे, पास्ट कंटिन्यू टेन्स जो आहे आपला, त्याचा फॉर्म्युला म्हणजे सूत्र आपण बघूया. Subject plus was were plus V plus I N G plus O plus C. Formula note करून ठेवा. फर्स्ट नंबर आहे I was writing a letter. हे आहे अफर्मेटिव्ह अफर्मेटिव्ह सेंटेन्स. सेकंड आहे I was not writing a letter. हे झालं आपलं negative. Third number, was I writing a letter, interrogative. आणि fourth, they were playing cricket. यानुसार सेंटेन्स जे आहेत आपले ते तयार होतील आपल्या पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये, म्हणजे चालू भूतकाळामध्ये. फिफ्थ नंबर सें सेंटेन्स आहे She was singing a song. आता आपण याचा वापर कसा करायचा आहे, यूज कसा करायचा आहे पास्ट कंटिन्यू टेन्सचा, म्हणजेच चालू भूतकाळाचा उपयोग कसा करायचा आहे ते आपण बघूया. भूतकाळातील क्रिया चालू होते असे दर्शवण्यासाठी आपल्याला एक एक आता बघायचं आहे. फर्स्ट आहे I was reading a newspaper. Second आहे एका मोठ्या कृतीच्या दरम्यान छोटी कृती घडत असेल तर छोटी कृती साध्या भूतकाळात असेल तर मोठी कृती चार भूतकाळात असते. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. When I saw them, they were working in the garden. Second number, when I was climbing the stairs, I found a coin. यानुसार थर्ड नंबर आहे भूतकाळात समांतर समांतरपणे चालू असलेल्या एका कृतीचा काळ चालू भूतकाळ असल्यास दुसऱ्या कृतीचा सुद्धा चालू भूतकाळ असतो. आता भूतकाळामध्ये समांतरपणे चालू असलेल्या जी कृती असते त्याचा काळ काय असतो? चालू भूतकाळ. आणि दुसऱ्या कृतीचा सुद्धा चालू भूतकाळच असतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट आहे When the bus was going on, we were singing song. यानुसार आता आपण आपला जो टेन्स आहे सेकंड नंबरचा तो आपण बघितला, पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ आपण बघितला. आता थर्ड नंबरचा जो आहे आपला Past परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भूतकाळ, तो आता आपण बघूया. पास्ट परफेक्ट टेन्सचा जो सूत्र आहे, फॉर्म्युला आहे, तो आपण बघूया. कर्ता means subject, subject plus had plus V three plus O plus C. यानुसार फॉर्म्युला आपला तयार होईल. तर या फॉर्म्युलामध्ये पूर्ण भूतकाळामध्ये आपले सेंटेन्स कसे बसतील, कसे तयार होते ते एक एक करून आपल्याला बघायचे आहेत. फर्स्ट आहे I had written a letter हे झालं अफर्मेटिव्ह. अफर्मेटिव्ह जे सेंटेन्स आहे ते आपलं हॅड यूज करून असं तयार होईल. सेकंड नंबर आहे आपलं निगेटिव्ह सेंटेन्स, ते असं तयार होईल, I had not written a letter यानुसार. थर्ड आहे had I written a letter, interrogative. She had completed her homework. आणि फिफ्थ नंबर आहे they had gone to Pune. यानुसार सेंटेन्स आपले तयार होतील. आता याचा यूज कसा करायचा आहे आपल्याला पास्ट परफेक्ट टेन्सचा, म्हणजे पूर्ण भूतकाळाचा उपयोग, ते आपण बघूया एक एक करत. तर कालवाचक शब्द प्लस बिफोर असल्यास पूर्ण वर्तमान काळ करावा. कालवाचक जर शब्द असतील किंवा बिफोर बिफोर असेल तर आपल्याला पूर्ण वर्तमान कराय करायचं आहे. एक्झाम्पलमध्ये बघूया. I had seen him last five years before यानुसार. आणि सेकंड आहे, एका पाठोपाठ घडलेल्या दोन घटनेचा दुसऱ्या घटनेचा काळ साधा भूतकाळ असेल तर पहिली घटना दर्शक वाक्यात ऑलरेडी असेल तर पहिल्या घटनादर्शक काळाचा म्हणजेच वाक्याचा काळ पूर्ण भूतकाळ असतो. कसं आहे एक्झाम्पलमध्ये बघूया. When I entered the station, the train had already gone. Third, भूतकाळातील कारण व परिणाम एकाच वाक्यात असेल. भूतकाळातील जर कारण आणि परिणाम एकाच वाक्यात जर असेल तर परिणाम साध्या भूतकाळात आणि कारण पूर्ण भूतकाळात. लक्षात ठेवा, परिणाम का कशामध्ये येईल? साध्या भूतकाळामध्ये. आणि कारण कशामध्ये येईल? पूर्ण भूतकाळामध्ये. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. He failed the exam because he had not studied hard यानुसार. फोर्थ आहे हार्डली when, scarcely व्हेनमध्ये हार्डली व स्केअरलीच्या वाक्याचा काळ पूर्ण भूतकाळ असतो. तर यानुसार जे आहे आपण आपला जो होता पास्ट आपला टेन्स आपण बघितला आहे, पूर्ण भूतकाळ. आता आपण बघणार बघणार आहोत फोर्थ नंबरचा. आपण थर्ड बघितलं पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भूतकाळ आपण बघितला. आता आपण बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण पूर्ण भूतकाळ आपण बघणार आहोत. खूप सोपं आहे, बघूया एक एक करत. फर्स्ट आहे फॉर्म्युला बघून घेऊया. Subject plus had plus been plus V plus I N G plus O plus C हे झालं आपलं सूत्र. आता याचे सेंटेन्स कसे तयार होतील ते एक एक करून आपण बघूया. फर्स्ट आहे I had been writing a letter, affirmative sentence असे तयार होतील. Had I been writing a letter, question mark means interrogative हे झालं आपलं. She had been waiting for you. And fourth number आहे he had been working in this company. आता याचा उपयोग कसा होणार आहे, म्हणजे यूज कसा होणार आहे परफेक्ट कंटिन्यू टेन्सचा चालू भूतकाळाचा बघूया. फर्स्ट नंबर आहे भूतकाळातील एका निश्चित वेळेपर्यंत एखादी घटना चालू होती असे दर्शवण्यासाठी हा काळ वापरतात. हा काळ कशासाठी वापरतात? भूतकाळातील एका निश्चित वेळेपर्यंत एखादी गोष्ट चालू होती ते दर्शवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? हा काळ वापरायचा आहे. म्हणजेच पास्ट परफेक्ट कंटिन्यू टेन्स आपल्याला वापरायचा आहे. वाक एकाच वाक्यात दुसऱ्या भूतकाळातील एकाच वाक्यात भूतकाळातील निश्चित वेळ व सिन्स किंवा फॉर नंतर कालवाचक शब्द दिलेला असेल तर वाक्याचा काळ चालू पूर्ण भूतकाळ करावा. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट नंबर फर्स्ट आहे, In two thousand they had been building the bridge for five years. यानुसार जो आहे ते वाक्य आपलं पास्ट परफेक्ट कंटिन्यू टेन्स आपलं चालू होणार आहे, म्हणजे बनणार आहे. तर अशानुसार जो आहे आपला अशानुसार जो आपला आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स हा आपला संपलेला आहे. तर आपण याच्यामध्ये चारही पास्ट टेन्सचे जे चार आहेत, सिम्पल Past tense, त्याच्यानंतर सेकंड आपण बघितला पास्ट कंटिन्युअस टेन्स, थर्ड आपण बघितला पास्ट परफेक्ट टेन्स आणि फोर्थ आपण बघितला लास्ट जो आहे आपला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. चारही आपण याच्यामध्ये शिकून आपलं झालेलं आहे. तर मी आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपण Past tense जो आहे तो समजून घेतलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला म्हणून तुमचे मनापासून धन्यवाद. तर आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.